C Marathi, चर्चाही होणारच.
इंगळी तालुका चिकोडी येथील मरगुबाई देवीची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज सकाळी देवीच्या मूर्तीस पंचामृत व जलाभिषेक करून आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. यावेळी गावातील सर्व महिलांनी देवीची खणा नारळाची ओटी भरून पुरणपोळीचा नैवेद्य देवीला अर्पण करून मनभावे प्रार्थना केली. यात्रेनिमित्त देवीची गावातील बसस्थानक पासून पालखी सोहळ्यात चालना देण्यात आली. यावेळी गावातील प्रमुख मार्गावरून मंगल कलशासह धनगरी ढोल वाजंत्रीत मिरवणूक काढण्यात आली. यावेळी महिलांनी ठिकठिकाणी पालखीस पाणी वाहून औक्षण करण्यात आलं. पालखी मिरवणूक मंदिरामध्ये सांगता करून बसवेश्वर मंदिरात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. रात्री धनगरी ओव्या व ढोल वादनाचा कार्यक्रम पार पडला. इंगळी येथील मरगुबाई देवीच्या यात्रेनिमित्त धनगरी ढोल वाजंत्रींसह मिरवणुकीत सहभागी झालेले भाविक. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.
C Marathi, चर्चाही होणारच.